राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा पुतण्या संदीप तटकरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं त्यांना धक्का बसलाय. शिवसेना भवनमध्ये दादर इथं केंद्रीय मंत्री अनंत गीते, आमदार भरत गोगावले आणि शिवसेनेचे सचिव आदेश बांदेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. रोहा नगराध्यक्ष पदासाठी संदीप तटकरेंना शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे रोह्यामध्ये काका सुनील तटकरे विरुद्ध संदीप तटकरे असा सामना रंगणार आहे. संदीप तटकरे हे राष्ट्रवादीचे आमदार अवधूत तटकरे यांचे भाऊ आहेत. त्यामुळे तटकरे कुटुंबातील राजकारणात चांगलंच रंगण्याची शक्यता आहे.
मी कुठला पक्ष सोडला नाही आहे, कारण मी कुठल्या पक्षात अधिकृतरित्या नव्हतो, मी कुठल्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी नव्हतो, का मी राष्ट्रवादी पक्षाकडनं कुठली निवडणूक लढलेली नव्हती. त्यामुळे हा माझा पदार्पण आहे तो शिवसेनेतूनच आहे.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वतीनं संदीप तटकरे यांचं स्वागत करतो. त्यांचा रितसर प्रवेश शिवसेनेमध्ये झाला असं जाहीर करतो. संदीप तटकरे यांच्या प्रवेशानं रायगडच्या राजकारणामध्ये निश्चितपणानं रायगडच्या राजकारणाला कलाटणी मिळणार आहे.